महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात सध्या एका नव्या शक्तीची चर्चा जोरात सुरू आहे. अन्याय विनाशाय लोककल्याण हे ब्रीदवाक्य घेऊन दुर्गा ब्रिगेड हा पक्ष आता मैदानात उतरला आहे. महिला,शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेणाऱ्या या पक्षाचे नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्षा कुमारी दुर्गाताई अभय भोर करत आहेत. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा आणि शोषितांचा आवाज बुलंद व्हावा या उद्देशाने दुर्गा ब्रिगेड या राष्ट्रीय पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्षा कुमारी दुर्गाताई अभय भोर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली हा पक्ष अल्पावधीतच लोकप्रिय झाला आहे.
ब्रिगेड पक्षातर्फे आम्ही संधी देणार आहोत.
पक्षाची प्रमुख वैशिष्ट्ये: महिला सक्षमीकरण, महिला उद्योगांना चालना देणे आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी लढा देणे.
चिन्ह आता ते जेव्हा आयोग त्याचप्रमाणे शेती आपण बघतो, मालाला भाव
शेतकरी आणि युवा युती बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी पक्षाचा विशेष पुढाकार राहणार आहे. कामगार आणि कष्टकरी वर्गाच्या हक्कासाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध हा पक्ष नेहमीच रस्त्यावर उतरून संघर्ष करत आहे.
त्याचप्रमाणे शेती आपण बघतो, मालाला भाव
आमचा लढा केवळ सत्तेसाठी नाही, तर समाजातील शेवटच्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. अन्याय विनाशाय लोककल्याण हेच आमचे अंतिम ध्येय आहे. अन्यायाचा विनाश आणि लोककल्याणाचा ध्यास घेऊन निघालेली ही दुर्गा ब्रिगेड येणाऱ्या काळात राजकारणाची समीकरणे बदलणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. दुर्गा ब्रिगेडच्या या वाढत्या विस्तारामुळे प्रस्थापित पक्षांसमोर आता मोठे आव्हान उभे राहिले आहे. कुमारी दुर्गाताई अभय भोर यांच्या नेतृत्वाखालील ही युवा युती भविष्यात काय क्रांती घडवते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव कसा देता येईल ह्याचा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे आपण बघतोय की शेतकऱ्यांचे फूड क्लस्टर्स असतील, फूड क्लस्टर प्रत्येक ठिकाणी उभारून टॅमॅटो असतात, आता आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये टॅमॅटो असतील, ह्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्याचं केचप तयार करून त्याची कंपनी स्थापन करून आणि विविध जे काय आपल्या इथं उत्पादन होतं, कांदे असतील, तर हे कशा प्रकारे आपण बाहेरच्या देशामध्ये कशा प्रकारे पाठवू शकतो जेणेकरून त्यांना मालाला भाव भेटेल, तर ह्याचा प्रयत्न आमच्याकडून राहणार आहे. आज पाहिलं आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे, इथं कंपन्या नाही आहेत, त्यामुळे आपल्या तालुक्यातील मुलांना बाहेरगावी जाऊन नोकरी करावी लागते. तर कुठेतरी आपल्या तालुक्यामध्ये उद्योग हे कसे निर्माण करता येईल आणि आपल्याच तालुक्यातली मुलं आपल्या तालुक्यामधील कामं कसे करतील आणि जे उद्योगधंदे आहेत तिथे बाहेरची लोकांना कामाला घेतलेलं आहे, तर स्थानिकांना इथं रोजगार देण्याचं काम आणि त्यांच्यासाठी हक्क जो आहे तो पक्षातर्फे मागण्यात येणार आहे.
आपण पाहिलं, ग्रामीण भागामध्ये विजेच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेतीला पाणी सोडायचं झालं की वीज जाते, तर विजेच्या समस्यांवरती सोलार जे आहे, सोलार जागोजागी कशा प्रकारे आपल्याला ठेवता येईल, लावता येईल, तर त्याचे प्रयत्न आमच्याकडून राहणार आहे. त्यानंतर आता आपण पाहिलं, सुरक्षे जे आहे, प्राणी प्राण्यांचा हल्ला चाललेला आहे, बिबट्या असेल, तर कशा प्रकारे शेतकरी आपला सुरक्षित राहील त्याच्यावरती जी योजना आहे.